नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. कोणतेही प्रिझर्वेटिव्ह न वापरता वर्षभर टिकणारे रसरशीत चटकदार कैरीचे लोणचे कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत. लोणचे खराब होऊ नये म्हणून मी काही टिप्स देखील सांगितले आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो तोतापुरी कैरी घेतली आहे. ही कैरी मी 2 तास पाण्यात भिजत ठेवली होती, ज्यामुळे यावर लागलेला डिंक सगळा स्वच्छ निघून जातो. त्यानंतर व्यवस्थित कॉटनने कैऱ्या पुसून कोरड्या करून घ्यायच्या आहेत. कुठेही यामध्ये पाण्याचा अंश राहू द्यायचा नाहीये. आता या कैऱ्या आपण कट करून घेणार आहोत. सर्वप्रथम या कैरीच्या देठाकडील भाग कट करून घ्यायचे आहेत. आणि या कैऱ्यांचे आपल्याला पहिल्यांदा मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. सर्व कैऱ्यांचे मोठे तुकडे कट करून त्यामधील कोय काढून घेतली आहे आणि आता या कैरीच्या मी मीडियम आकाराच्या फोडी करून घेणार आहे. बघा, आपल्याला या आकाराच्या सर्व कैऱ्यांच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. बघा, आपल्याला या आकारामध्ये सर्व फोडी कट करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आता या सर्व कैरीच्या फोडी कट करून झाल्या आहेत. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद, त्याचबरोबर 2 चमचे मीठ घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे फिरवून आपल्याला हळद आणि मीठ सर्व फोडींना व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. आणि आता आपण हे रात्रभर या अशा चाळणीवर ओतून खाली एक भांडे ठेवून हे रात्रभर असे 7 ते 8 तासांसाठी ठेवून द्यायचे आहे.
असे केल्यामुळे कैरी जास्तीची ओलसर होत नाही आणि फोडी देखील नरम पडत नाहीत. आता यावर झाकण ठेवून हे रात्रभर ठेवून द्यायचे आहे. आता आपण लोणच्यासाठीचा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी हे एक मोठी वाटी तेल तापत ठेवलं आहे. तुम्ही जर मीडियम आकाराच्या वाटीने तेल घेणार असाल तर जवळजवळ 1.5 वाटी इतके तेल घ्यायचे आहे. हे तेल पूर्णपणे कडकडीत तापून घ्यायचे आहे. तेल तापले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता तेल थोडे थंड होऊ द्यायचे आहे. तेल थोडे थंड झाले की यामध्ये एक मोठा चमचा हिंग थोडा थोडा घालायचा आहे. तेल जास्त गरम असल्यास हिंग जळू शकतो, त्यामुळे तेल थोडे थंड झाले की मगच यामध्ये हिंग घालायचा आहे. बघा, आता यामध्ये चमच्याने हिंग मिक्स करून तेल असेच थंड व्हायला बाजूला ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत आपण जो मसाला तयार करणार आहोत तो सर्व गरम करून घेऊ, म्हणजे त्यामधील मॉइश्चर निघून जाईल. इथे मी 5 चमचे इतके मीठ घेतले आहे, ते आपण गरम करून घेऊया. मीठ गरम झाले आहे. आता मी इथे साधारण 20 ग्रॅम इतकी मोहरीची डाळ घेतली आहे, ती देखील आपण गरम करून घेऊया. लक्षात ठेवा, हे आपल्याला भाजायचे नाही आहे, फक्त गरम करून घ्यायचे आहे. डाळ देखील गरम करून झाली आहे. आता इथे मी 10 ग्रॅम बडीशेप, 10 ग्रॅम धने, 1 चमचा जिरे, 7 ते 8 लवंग आणि काळी मिरी घेतली आहे. आता हे सर्व तव्यावर परतून घेऊया. हे मसाले थोडे भाजून घ्यायचे आहेत. हे मसाले देखील भाजून झाले आहेत. आता आपण हे सर्व मसाले मिक्सरमधून जाडसर वाटून घेणार आहोत. सर्व मसाले घातले आहेत, त्यामध्ये 2 ते 3 चमचे मोहरीची डाळ घालायची आहे.
बघा, जाडसर असे वाटण तयार करून झाले आहे. आता मसाला एकत्र तयार करायचा आहे. त्यासाठी मी एक मोठे भांडे कोरडे पुसून घेतले आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपण 3 चमचे इतके मीठ घालून घेऊ. बाकीचे मीठ नंतर आपण गरजेनुसार घालणार आहोत. यामध्ये आता मी सर्व मोहरीची डाळ घालते आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. आपण जो मसाला वाटून घेतला होता तो सर्व यामध्ये घालायचा आहे. इथे मी 5 चमचे काश्मीरी लाल तिखट घालते आहे. आणि आपण जे तेल हिंग घालून गरम केले होते ते तेल संपूर्ण थंड झाल्यावर यामध्ये घालायचे आहे. तेल गरम असताना घातल्यास तिखट जळून रंग काळा पडण्याची शक्यता असते, त्यामुळे तेल संपूर्ण थंडगार होऊ द्यायचे आहे आणि त्यानंतरच हे तेल यामध्ये ओतायचे आहे. आता चमच्याच्या साहाय्याने सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, या कैरीच्या फोडींना हळद व मीठ व्यवस्थित लागली आहे आणि फोडीमधील एक्स्ट्राचे जे पाणी होते ते खालच्या भांड्यामध्ये जमा झाले आहे. बघू शकता, आपण तयार केलेल्या मसाल्याला देखील खूप छान रंग आला आहे. आता आपण या सर्व फोडी या मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. सर्व फोडी या मसाल्यामध्ये घालायच्या आहेत आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. सर्व कैरीच्या फोडींना एकसारखा मसाला लागण्यासाठी चमच्याने व्यवस्थित ढवळून सर्व फोडी खालीवर करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत.
आता जे उरलेले 2 चमचे मीठ मी ठेवले होते ते देखील यामध्ये घालणार आहे. त्याचबरोबर मी इथे 4 चमचे साखर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. बघा, मसाल्याचा खार सर्व फोडींना व्यवस्थित लागला आहे. आता आपल्याला हे लोणचे मुरण्यासाठी असेच या भांड्यामध्ये 24 तासांसाठी ठेवून द्यायचे आहे. बघा, आता दुसऱ्या दिवशी लोणच्याला चांगला रसरशीत खार सुटला आहे. मी रात्री 2 ते 3 वेळा हे लोणचे मिक्स करून घेतले होते. आता बघू शकता लोणच्याच्या फोडी चांगल्या मुरल्या गेल्या आहेत. लोणच्याला खार देखील खूप छान सुटला आहे. आता आपण हे लोणचे काचेच्या बरणीमध्ये भरून घेणार आहोत. लोणचे भरण्यापूर्वी बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून मगच त्यामध्ये लोणचे भरायचे आहे. तयार आहे आपले अगदी मार्केटसारखे भरपूर असा खार सुटलेले ताजे आंब्याचे लोणचे. मग आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.